जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
लोकसभेच्या प्रचारार्थ आलेल्या मुख्यमंत्र्यांचं अशोक स्तंभ येथे भव्य स्वागत करण्यात आलं. नाशिक लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या शेवटच्या टप्प्याच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार हेमंत आप्पा गोडसे यांच्या प्रचारार्थ नाशिकमध्ये भव्य रोड शोद्वारे प्रचार रॅलीमध्ये सहभागी होऊन धनुष्यबाणाच्या प्रचारासाठी आले होते. यावेळी अशोक स्तंभ या ठिकाणी क्रेनच्या सहाय्यानं त्यांच्यावर फुलांचा वर्षाव करून भाजप कामगार आघाडी माथाडी सेल तथा अखिल भारतीय मराठा महासंघ युवक जिल्हाध्यक्ष तथा लोकसभा सदस्य शहराध्यक्ष व्यंकटेश भाऊ मोरे तसेच मध्य विधानसभा व महानगर प्रमुख अनंत फरताले आणि भाजप युवा मोर्चा नाशिक महानगर उपाध्यक्ष सचिन विलास मोरे यांच्या वतीनं शाल, श्रीफळ आणि पुष्पहार घालून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं भव्य स्वागत करण्यात आलं. यावेळी अशोक स्तंभ मित्र मंडळाचे अध्यक्ष समीर भाऊ व्यवहारे तसेच संतोष बोरसे, प्रशांत चल आणि सूरज कासार, प्रशांत पाटील, हर्षद निकम, इतर कार्यकर्ते आणि पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, D N A Nashik news, Nashik.